पैसा भरतीबाबत आंदोलनं सुरू आहेत. तर आज आपण बघतायत की पालघर येथील कासा चारोटी येथे सुद्धा एक भव्य दिवस आंदोलन सुरू झालेलं आहे आणि पालघर जिल्ह्याचे आपण यूट्यूब स्टार बघतायत, आपल्या समोर आहेत आणि ते सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. आपल्यासोबत आपण बघतायत
त्यांना सांगायला पण मी बोलत आहे.
महेश उगरदादा, बबलू दादा, किरण वरठा, दादा, राजा बाबू आणि सगळे जे आहेत ते इथे उपस्थित झाले आहेत. तर आपण एक संवादच्या माध्यमातून एक हे जे सहभागी झाले आहेत त्यांच्याकडून आपण ऐकूया.
आम्ही सुद्धा सर्व यूट्यूब कलाकार सुद्धा या ठिकाणी आंदोलनासाठी उपस्थित आहेत.
तुम्ही सगळ्यांनी सांगा, पैसा भरती झालीच पाहिजे म्हणजे व्हिडिओ सर्वांना जोहार.